नमस्कार. सुदृढ हृदय आणि निरोगी आयुष्य च्या शृंखलेतील सातव्या सत्रात मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मी डॉक्टर नीलकंठ करंदीकर, प्रमुख हृदयरोग तज्ज्ञ, heart clinic, T M V colony, Mukundnagar जवळ, तसेच Alpha Diagnostic Centre, Tilak Road, Hirabag Chowk इथे आहे, जिथे मी इकोकार्डिओग्राफी, स्ट्रेस टेस्ट वगैरे तपासण्या करतो. Interventional cardiology procedures, angiography, angioplasty वगैरे Ruby Hall Clinic, Dinanath Mangeshkar Hospital आणि सह्याद्री हॉस्पिटल येथे करतो. मी गुणश्री प्राध्यापक कार्डिओलॉजी, बीजे शासकीय मेडिकल कॉलेज आणि ससून हॉस्पिटल पुणे ही पदवी सांभाळतो आणि मुंबई विद्यापीठाचे पहिले सुवर्णपदक डी एम हृदयरोगशास्त्र परीक्षेतले मला मिळालेले आहे. आजचा विषय अत्यंत रोचक आहे, इंटरेस्टिंग आहे, तो म्हणजे मल्टीफॅसेटेड अंजायना, बहुरूपीय अंजायना. याच विषयावर multifaceted angina challenges in management मी एकाहत्तराव्या ऑल इंडिया कॉन्फरन्समध्ये भाषण दिले होते याच विषयावर दोन हजार एकोणीस साली दिल्लीमध्ये. यावर्षीसुद्धा याच ठिकाणी हॉटेल अशोकमध्ये ही कॉन्फरन्स भरणार आहे. स्थिर अंजायना म्हणजे काय याबद्दल आपण मागच्या सत्रात पाहिलं. स्थिर अंजायना हा सर्वात जास्त दिसून येणारा प्रकार आहे. स्थिर अंजायना शारीरिक परिश्रम किंवा मानसिक ताण यानंतर उद्भवतो, तसेच जेवणानंतर किंवा थंड वातावरणात वाढतो. स्थिर अंजायना म्हणजे छातीतले अंजायनाचे दुखणे. दुखणे शारीरिक श्रम थांबवल्यावर कमी होते. हे छातीतलं दुखणं म्हणजेच अंजायना. लक्षणे आणि ठिकाण साधारणपणे बदलत नाहीत. म्हणजे तुमच्या छातीत दुखत असेल, काही जणांच्या डाव्या खांद्यात दुखतं, तर ते जे ठिकाण आहे ते साधारणपणे तसंच राहतं. प्रत्येक वेळेला छातीत जेव्हा किंवा खांद्यात दुखतं ते तोच प्रकार परत परत येत राहतो. दुखणे दोन ते पाच मिनिटं टिकते, जास्तीत जास्त वीस मिनिटापर्यंत, पण त्याहून जास्ती झाल्यास हृदयरोगाचा झटका आला असं समजायला हरकत नाही. अंजायनाची कारणे कोणती? स्थिर अंजायना नंबर एक कारण म्हणजे व्यायाम केल्यानंतर हा उद्भवतो, येतो, छातीत दुखायला लागतं, जडपणा वाटायला लागतो. आणि दुसरं म्हणजे मानसिक ताण झाल्यावर हा अंजायनाचा त्रास काही जणांमध्ये दिसून येतो.
हे हा जो प्रकार आहे छातीत आवळल्यासारखं वाटणे आणि दुखणे, हा सर्वात जास्ती दिसून येणारा अंजायनाचा प्रकार आहे. हा ज्याच्या छातीत असं दुखत असतं त्याच्या रक्तवाहिन्या, हृदयाला पोषण देणाऱ्या कोरोनरी रक्तवाहिन्यामध्ये अडथळा आलेला आहे असं समजावं. पण अंजायना हा मल्टीफॅसेटेड आहे, म्हणजे बहुरूपी आहे. मला आठवतंय नया दिन नई रात या चित्रपटात संजीव कुमार या ॲक्टरनी, फार सुंदर ॲक्टर, सुंदर ॲक्टिंग करायचा प्रत्येक चित्रपटात, त्यांनी नऊ रोल एकाच चित्रपटात त्यांनी केले. आणि तसंच अंजायना हा सुद्धा वेगवेगळ्या माणसात वेगवेगळी रूपं धारण करू शकतो. आता आपण बघूया अंजायनाचे असामान्य प्रकटीकरण. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की शारीरिक श्रम किंवा भावनिक तणावामुळे म्हणजेच मानसिक तणावामुळे शरीराच्या काही भागात अस्वस्थता किंवा वेदना निर्माण होऊ शकतात, ज्या अंजायना असू शकतात. ह्या जागा म्हणजे जबडा, मान, खांदा, पोटाचा वरील भाग आणि पाठ सुद्धा कधी कधी. आपण आधीच्या सत्रात पाहिले की अंजायना जास्तीत जास्त लोकांमध्ये छातीच्या मध्यभागी दिसून येतो, शारीरिक परिश्रम किंवा मानसिक ताण निर्माण झाल्यावर. पण काही जणांमध्ये डावा खांदा, मान, जबडा, हाताचा हाताची डावी आतली बाजू आणि काही कमी लोकांमध्ये उजव्या साईडला पण हाताची आतली बाजू दुखू शकते. पण ह्या सगळ्या प्रकारांमध्ये सर्वात बुचकळ्यात टाकणारा प्रकार जर असेल तर छातीचा खालचा भाग आणि पोटाचा वरचा भाग, हा जो सर्कलमध्ये भाग दाखवला आहे, इथे जर अस्वस्थ वाटू लागलं तर हे हृदयामुळे होणाऱ्या अंजायनाच्या वेदना आहेत का, स्नायूचं दुखणं आहे का, गॅस किंवा पोटातील वात ज्याला म्हणता येईल त्याच्यामुळे हे दुखतंय, हे बऱ्याच वेळेला रुग्णाला कळत नाही. कधी कधी डॉक्टर पण बुचकळ्यात पडतात की हे इथे दुखतंय, हे कशामुळे दुखतंय. तर त्याच्या काही गोष्टी आपण पाहिल्याच आहेत. अंजायना हा शारीरिक श्रम किंवा मानसिक ताणामुळे निर्माण होतो. स्नायूचं दुखणं, काही दुखापत झाली असेल किंवा आपण जेव्हा हात हलवतो किंवा छाती हलवतो, इकडे वळतो तिकडे उजव्या बाजूला वळतो, तेव्हा जर दुखणं वाढत असेल, येत असेल तर ते स्नायूचं दुखणं असू शकतं. आणि समजा ढेकर आल्यानंतर हे जर दुखणं कमी झालं असेल, होत असेल, तर तो गॅस किंवा पोटातील वात त्याला म्हणता येईल. पण हे सगळं आपल्याला माहिती असून देखील कधीकधी हे दुखणं अत्यंत पुचकळ्यात टाकणारं असतं. माझं एक पेशंट आठवत आहे, स्वतःचं हॉटेल, आणि त्यांना असंच ह्याच भागात दुखायला लागलं, अस्वस्थ वाटायला लागलं. त्यांना वाटलं गॅस असेल, त्यांनी गॅसच्या ॲसिडिटीच्या गोळ्या घेतल्या आणि त्याच्यानंतर ते दोन तास झोपले. म्हणाले जरा शांत पडलो की बरं वाटेल. उठल्यावर तसंच ते दुखणं चालू राहिलेलं होतं. मग त्यांना वाटलं गॅस बाहेर येण्यासाठी काहीतरी हालचाल केली पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. म्हणून मग त्यांनी काय केलं की ते थोडं त्यांचा स्विमिंग पूल त्याच्यात पोहायला गेले. पोहून आल्यावर त्यांच्या लक्षात आलं की ढेकर तर काही येत नाही आणि दुखतं तसंच आहे. मग ते लगेच हॉस्पिटलला आले आणि ई सी जी काढल्यावर, तपासण्या केल्यावर हे तीव्र अंजायना असल्याचं निष्पन्न झालं. आणि इतका वेळ वाया गेला, त्याच्यात त्यांना हार्ट अटॅकसुद्धा मोठा येऊ शकला असता, हृदया जीवावर बेतू शकलं असतं. तेव्हा या ठिकाणी जर दुखत असेल आणि शंका वाटत असेल तर डॉक्टरला दाखवणं अत्यंत जरुरीचं. तर पहिला जो प्रकार आपण अंजायनाचा पाहिला त्याला खरं दुसरं नाव हेबर्डेन्स अंजायना पण आहे, कारण हेबर्डेन या शास्त्रज्ञांनी त्याचं पहिल्यांदा वर्णन केलं होतं. आणि तो अंजायना जो आहे ते हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये आपण पाहिलं की अशा चरबीच्या गाठी बसून, अथिरोस्क्लेरोसिस, गाठी नाही म्हणता येणार, थर बसून रक्त पुढे मागून पुढे जात नाही आणि त्याच्यामुळे हृदयाला रक्त पुरेसं मिळत नाही आणि अंजायना निर्माण होतो. पण व्हेरियंट अंजायना हा जो प्रकार आहे, काही कारणांमुळे कोरोनरी आकुंचन पावल्यामुळे छाती तीव्र दुखते. हे दुखणे विश्रांती घेताना किंवा रात्री झोपल्यावर सुद्धा येऊ शकते आणि ते अंजायनाच्या औषधानेच कमी पडू शकते. ह्या चित्रात इकडे दाखवलेलं आहे की इथे चरबीचे थर तर नाही आहेत, पण ही रक्तवाहिनी कोरोनरी आकुंचन पावलेली आहे आणि त्याच्यामुळे हा रक्तपुरवठा कमी झाला आणि त्याच्यामुळे अंजायना झाला असं म्हणता येईल. तेव्हा याला व्हेरियंट अंजायना असं म्हणतात. हा एक एक हेबर्डेन्स अंजायना आणि हा व्हेरियंट अंजायना, याला प्रिन्स मेटल्स अंजायना असं सुद्धा नाव आहे, प्रिन्स मेटल्स अंजायना. आता तिसरी एक गोष्ट बहुरूपी अंजायनाबद्दल की कधी कधी रुग्णाला छातीत दुखतच नाही तर दुसरीच लक्षणं दिसून येतात. ही दुसरी लक्षणं म्हणजे कोणती? तर शारीरिक थकवा, शारीरिक श्रमामुळे धाप लागणे, हे दोन्ही खूप महत्त्वाचे आहेत. खूप थकल्यासारखं वाटलं किंवा एकदम जर धाप लागली तर अंजायना असू शकतो. डायाफोरेसिस किंवा जास्त घाम येणे, चक्कर येणे, मळमळ होऊन उलट्या होणे हे सुद्धा अंजायनाचे काही लोकांमध्ये प्रकार दिसून येऊ शकतात. अजून एक प्रकार म्हणजे सेकंड विंड अंजायना, हा सुद्धा चालणाऱ्या, फिरायला जाणाऱ्या लोकांमध्ये, अनेक लोकांमध्ये दिसून येतो. ह्याला सेकंड विंड अंजायना म्हणतात. हा अंजायनाचाच एक प्रकार आहे ज्यामध्ये शारीरिक श्रमानंतर छातीत दुखणे सुरू होते आणि काही काळानंतर थांबते किंवा कमी होते. म्हणजे एखादा माणूस समजा चालायला फिरायला गेला, दोन किलोमीटर चालल्यावर त्याच्या छातीत जड वाटायला लागलं, दुखायला लागलं आणि त्याने ठरवलं की नाही, बसणार नाही, थांबणार नाही, चालणं चालूच ठेवणार, आणि तो त्यांनी चालणं चालू ठेवलं तर काही काळानंतर हे दुखणं आपोआप कमी पण होऊ शकतं. आणि त्याचं कारण काय, तर कारण फारच इंटरेस्टिंग आहे, गंमतशीर आहे. हे बघा, इथे रक्तात या रक्तवाहिनीत अडथळा आलेला आहे अथेरोस्क्लेरोसिसमुळे आणि त्याच्यामुळे हृदयाच्या ह्या भागाला रक्तपुरवठा कमी मिळतोय. पण अशी परिस्थिती निर्माण झाल्यावर चाल तो एक दोन किलोमीटर चालला आहे, उदाहरण आपण आत्ताच घेतलं, मग काय होतं तर ही जी डाव्या बाजूची रक्तवाहिनी आहे ह्याच्या ज्या शाखा आहेत त्यांना उजव्या बाजूच्या रक्तवाहिनीच्या शाखांमधनं काही रक्त येत असतं, ह्यांचे काही कनेक्शन्स असतात, त्यांना कोलॅटरल्स असं म्हणतात, कोलॅटरल्स. आणि इथे रक्तपुरवठा कमी पडतोय म्हटल्यानंतर उजव्या बाजूच्या रक्तवाहिन्यांमधनं जास्ती रक्त डाव्या बाजूला पुरवलं जायला लागतं आणि मग इथला इस्किमिक एरिया म्हणजे रक्तपुरवठा विरहित एरिया कमी होतो आणि छातीतलं दुखायचं कमी होतं. आपण बऱ्याच वेळेला ऐकतो महाराष्ट्रात वीज पुरवठा कमी झालाय, मग दुसऱ्या राज्यामधनं वीज आपण मागू शकतो, किंवा दुसऱ्या राज्याला पाणी पुरवठा कमी झालाय तर आपण इकडनं पाणी पाठवू शकतो. अशातला हा प्रकार झाला आणि त्याला सेकंड विंड अंजायना असं म्हणतात. अंजायनाचे दुसरेही प्रकार पाहिले. पोटात दुखणं हे सुद्धा अंजायनामुळे असू शकतं, जबड्यात दुखणं हे सुद्धा अंजायनामुळे असू शकतं. ह्याची एक फार इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. एक डेंटिस्ट होते, त्यांनी त्यांच्या आईला माझ्याकडे तपासायला आणलं. ते म्हणाले, सर एकदा यांचा चेकअप करूया, कारण ह्या जेवताना अन्न चावायला लागल्या की यांच्या जबड्यातच दुखायला लागतं, पण मी दात वगैरे सगळे तपासले, एकदम ओके, काही कुठे दोष नाही. मी त्यांना तपासलं, बी पी वगैरे सगळं नॉर्मल होतं, डायबिटीस नव्हता आणि ई सी जी काढला तोही नॉर्मल निघाला. मग एक शंका निरसन म्हणून त्यांची एक्सरसाइज टेस्ट, ज्याला आम्ही स्ट्रेस टेस्ट किंवा ट्रेडमिल टेस्ट म्हणतो आणि ज्याच्याबद्दल आपण पुढच्या काही भागात नक्कीच बघणार आहोत, ती टेस्ट केली तर व्यायाम करायला लागल्यावर त्यांचा त्यांच्या ई सी जी दोष दिसून आला. म्हणजे हा अंजायनाचाच एक प्रकार होता की अन्न चावताना त्यांच्या जबड्यातच जे दुखत होतं ते अंजायनामुळे होतं. नंतर त्यांची अँजिओग्राफी केली, ब्लॉक निघाल्यावर अँजिओप्लास्टीसुद्धा झाली आणि त्या पूर्ण बऱ्या झाल्या. अजून एक अंजायनाचा प्रकार, लघवी करताना होणारा अंजायना, मिक्च्युरिशन अंजायना असंही त्याला इंग्लिशमध्ये नाव आहे. अजून एक प्रकार डिक्युबिटस अंजायना, म्हणजे झोपलेल्या अवस्थेत होणारा अंजायना. हा माणूस झोपला की त्याच्या छातीत दुखायला लागतं. त्याचं कारण कधी कधी हातातला पायातलं रक्त सगळं हृदयाकडे आल्यामुळे ते आणि किंवा काही जर ड्रीम्स किंवा काय म्हणतो की स्वप्न, नाईटमेअर्स, खराब स्वप्न पडलं तर त्याच्यामुळे हृदयाची क्रिया वाढल्यावर त्याला छातीत दुखू शकतं. तसंच एक कॉयटल अंजायना, म्हणजे संभोग केल्यावर अंजायनाचा त्रास, छातीत दुखायचा त्रास होऊ शकतो, त्याला कॉयटल अंजायना असं म्हणतात. आणि संभोग क्रिया संपल्यावर तो कमीसुद्धा होतो. हृदयविकाराची लक्षणे यांच्याबद्दल एक फार महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण सगळी सगळ्यांनी नक्कीच लक्षात ठेवली पाहिजे, आणि ती म्हणजे लक्षणांची तीव्रता आणि हृदयरोगाची तीव्रता या बऱ्याच वेळेला यांचा संबंध दिसून येत नाही. म्हणजे एखाद्या माणसाला थोडंसं जड वाटत असेल तर त्याला कमी हृदयरोग आणि एखाद्या माणसाला खूप जास्ती छातीत दुखतंय त्याला जास्ती हृदयरोग असं म्हणता येत नाही. तपासण्या केल्यानंतरच ते उघडकीला येतं की कोणाला थोडासाच हृदयरोग आहे आणि कोणाला जास्ती वाढलेला हृदयरोग आहे. आणि सर्वात शेवटी मी उल्लेख करू इच्छितो म्हणजे सर्वात कठीण अशा या प्रकाराचा सायलेंट इस्कीमिया, म्हणजे कोणतीही लक्षणे दिसून न येता हृदयाला रक्तपुरवठा मात्र कमी पडतोय अशी परिस्थिती असणे.
विशेषतः वृद्ध आणि मधुमेह असलेल्यांमध्ये हा प्रकार सायलेंट इस्किमिया दिसून येतो. यामध्ये हृदयाला कमी रक्तपुरवठा होत असूनही कोणतेही लक्षणे कोणतीही लक्षणे दिसून येत नाहीत. जे खूप वयस्कर लोक असतात, वय वर्षे सत्तरच्या पुढे, ऐंशी वर्ष वगैरे, किंवा ज्यांना मधुमेह असतो अनेक वर्ष, त्यांना कधी कधी लक्षणच दिसून येत नाही. इनफॅक्ट काही जणांना हार्ट अटॅकसुद्धा आलेलं कळत नाही. याला सायलेंट इस्किमिया किंवा सायलेंट इन्फार्क्शन म्हणतात. मग याचं निदान कसं होतं? रेग्युलर डॉक्टरकडे जाऊन चेकअप करणं, ई सी जी काढणं, त्याच्यामध्ये ह्याचं निदान होऊ शकतं. इतरही तपासण्या आहेतच. हृदयरोगाचे निदान, हृदयरोगाच्या तपासण्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत याचमुळे. आणि आपण पाहिलं की कधी कधी लक्षणं आणि हृदयविकाराची तीव्रता यांचा मेळ नसतो. कधी कधी सायलेंट इस्किमियासुद्धा असू शकतो. तेव्हा तपासण्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि त्याच्याबद्दल आपण ह्याच्या पुढच्या सत्रांमध्ये महत्त्वाची माहिती घेणारच आहोत. धन्यवाद हे सत्र पाहिल्याबद्दल. आणि ही सत्र मी चालूच ठेवणार आहे आणि पुढच्या सत्रांमध्ये सुद्धा खूप महत्त्वाची माहिती पुढच्या सत्रात बहुतेक हार्ट अटॅकबद्दल माहिती देणार आणि त्याच्या पुढच्या सत्रात काय काय इन्व्हेस्टिगेशन्स, तपासण्या लागतात ह्याच्याबद्दल मी बोलणार आहे. तेव्हा जरूर ही सत्र बघत राहा. माझा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. थम्सअप किंवा लाईक बटन पण दाबून मला प्रोत्साहन द्या. नमस्कार, धन्यवाद.